प्रभाग क्रमांक 13 मधून गणेश कवडे, संगीता बिज्जा, सुवर्णा गेनप्पा, सुभाष लोंढे हे शिवसेनेतर्फे निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज सकाळी 11 वाजता शमी गणपती येथे shivsena उपनेते अनिल राठोड यांच्या हस्ते नारळ वाढवून करण्यात आलाय. यावेळी दक्षिण जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे, shivsena नेते घनश्याम अण्णा शेलार यांची प्रमुख उपस्थिती होती.
माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा. कोणाला रे कोणाला? शिवसेनेचा वाघ आला. shivsena, फक्त एकच shivsena, shivsena, shivsena. नागपुरा, नागपुरा, नागपुरा. Everybody say, कोणाला रे कोणाला? शिवसेनेचा वाघ आला. shivsena.
महानगरपालिका निवडणुकीची जंगी तयारी उमेदवारांनी केली आहे. प्रभाग क्रमांक 13 मधून शिवसेनेचे 4 उमेदवार निवडणूक लढवण्यास सज्ज झालेत. यामध्ये गणेश कवडे, संगीता बिज्जा, सुवर्णा गेनप्पा, सुभाष लोंढे यांचा समावेश आहे. आपण निवडणुकीच्या माध्यमातून जनतेचे सर्व प्रश्न सोडवण्याचं काम करणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलंय.
ahmednagar महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी चाललेली आहे. प्रचाराची सुरुवात अत्यंत जोमामध्ये या ठिकाणी झालेली आहे. शिवसेनेच्यासाठी शहरामध्ये अत्यंत उत्साही अशा प्रकारचं वातावरण निश्चितपणानं तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी प्रभाग क्रमांक 13ची फेरी या ठिकाणी चाललेली आहे. या फेरीमध्ये खूप मोठ्या संख्येनं शिवसैनिक सहभागी झालेले आहेत. एक अत्यंत उत्साही वातावरण या ठिकाणी आहे. 13 नंबरमधले आमचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार सुभाषराव लोंढे, गणेशजी कवडे या ठिकाणी सौभाग्यवती संगीताताई बिज्जा आणि सुवर्णाताई गेनाप्पा हे चारही उमेदवार या ठिकाणी या प्रभागातून मोठ्या फरकानं निवडून येणार आहेत. आज नगर शहरामधलं वातावरण फक्त shivsena, shivsena आणि shivsena अशाच प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी आहे. त्याचं कारण rashtravadi काँग्रेसचा कारभार या ठिकाणी या शहरातल्या लोकांनी पाहिलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचं तर त्या ठिकाणी त्यांनी जी काय त्यांची स्लोगन दिलेली आहे ती स्लोगनच त्या ठिकाणी लोक त्याच्यावरती त्या स्लोगनवरती कॉमेंट्स आज करताना पाहतायत. त्यांनी स्लोगन दिलेली परिवर्तन होणारच आणि नगर शहर बदलणारच. भारतीय जनता पार्टीमध्ये झालेलं परिवर्तन जे आहे ते लोकांनी पाहिलेलं आहे. निष्ठावंत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आज उमेदवाराच्या यादीत कुठंच दिसत नाही. निष्ठावंत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता त्याला कुठेही विश्वासात घेतलेलं चित्र पाहायला मिळत नाही. आज भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जर पाहिले, केडगावमध्ये जे उभे केलेले उमेदवार जर पाहिले तर एका रात्रीत त्या ठिकाणी सगळं चित्र तिथलं बदललं आणि ज्यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीनं वर्षानुवर्ष लढा दिला त्याच कुटुंबातली माणसं आज भारतीय जनता पार्टीचं त्या ठिकाणी निशाणी घेऊन उभे राहिलेले आहेत. आणि म्हणून जी भारतीय जनता पार्टीनं स्लोगन दिलेली आहे हे भारतीय जनता पार्टीमधलं परिवर्तन आहे. या ठिकाणी rashtravadi काँग्रेसची सुद्धा परिस्थिती तशाच प्रकारची आहे. वार्ड क्रमांक 5 मध्ये, प्रभाग क्रमांक 5 मध्ये rashtravadi काँग्रेसचा महापौर राहिलेला, पण त्या प्रभाग क्रमांक 5 मध्ये त्यांना आता rashtravadi काँग्रेसला उमेदवार देता आलेला नाही, अशा प्रकारची स्थिती त्या ठिकाणी झालेली आहे. rashtravadi congress आणि भारतीय जनता पार्टीची जी छुपी युती आहे त्याची शहरभर एक अत्यंत वेगळ्या प्रकारची चर्चा चाललेली आहे. आणि आज shivsena ही नगर शहरामध्ये नंबर 1चा पक्ष याच्यासाठी ठरणार आहे. शिवसेनेचं बहुमत जे स्पष्ट बहुमत शिवसेनेला मिळणार आहे ते याच्यामुळे मिळणार आहे. rashtravadi काँग्रेसची आणि भारतीय जनता पार्टीची भूमिका या शहरातल्या लोकांच्या लक्षात आलेली आहे आणि म्हणून या शहराला जी शांतता हवी आहे, शहराला जी सुरक्षितता हवी आहे, ती सुरक्षितता या शहरामध्ये शिवसेनेची सत्ता आली तरच सुरक्षितता या शहरामध्ये टिकणार आहे, ही खात्री जनतेच्या मनामध्ये आहे. गेल्या 8 दिवसापासून मी या शहरामध्ये फिरतोय आणि शहरामध्ये फिरत असताना 100% खात्री झाली की शिवसेनेला निर्विवाद बहुमत मिळणार आणि महानगरपालिकेवरती भगवा फडकणार.
आता आपणही प्रचाराचं रणशिंग फुंकलं असून आपण जनतेच्या मनापर्यंत पोहोचून निवडणूक जिंकून जनतेला विकासापर्यंत पोहोचवण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय.
ही प्रचाराची सभा आहे. आपण पाहतोय का मध्य नगरमध्ये आणि नालेगाव परिसरामध्ये सगळ्यात जास्त ताकद कोणाची आहे तर ती शिवसेनेची आहे. कारण शिवसेनेनेच या प्रभागाचा विकास केलेला आहे. या प्रभागाचा विकास आणि इथल्या लोकांना सगळ्या गोष्टी देण्याची आम्ही प्रतिज्ञा करतोय. प्रतिज्ञा अत्यंत महत्त्वाची आहे का चारही उमेदवार शिवसेनेचे निवडून आल्यानंतर या भागाचा कायापालट करू. आजपर्यंत तर सगळा विकास केलेला आहे, परंतु याच्यानंतर विकास, तुम्हाला पूर्ण संरक्षण आणि 24 तास सेवा, तुमच्या सुखदुःखामध्ये या भागातील सगळ्या नागरिकाच्या सुखदुःखामध्ये shivsena उभी राहणार आहे. आणि म्हणून मला खात्री आहे, मी विश्वासाने सांगतो, का नगरकरांची पहिली पसंत कोणती असेल तर ती shivsena, shivsena आणि shivsena.
या 4 उमेदवारापैकी गणेश कवडे आणि सुभाष लोंढे हे दोघे विद्यमान नगरसेवक आहेत. त्यांनी आतापर्यंत केलेल्या विकास कामांमुळे जनता आपल्याला निवडून देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
आज <clears throat> प्रभाग क्रमांक 13 मधील शिवसेनेच्या चारही उमेदवाराचा प्रचाराचा नारळ या ठिकाणी फुटलेला आहे आणि नारळ फोडताना आपण पाहिलंय की आपण याच्यात कॅशसुद्धा केलेलं आहे की अतिशय मोठ्या संख्येने गर्दी या ठिकाणी झालेली आहे. <clears throat> पुरुषापेक्षा महिलांची संख्या जास्त होती आणि खऱ्या अर्थानं पहिला मला वाटतं नगर शहरामध्ये प्रचाराचा नारळ हा 13मध्ये पहिला फुटला आहे आणि एवढ्या ताकदीनिशी एवढ्या मोठ्या समूहाने हा नारळ फोडला. निश्चित अण्णांनी सांगितल्याप्रमाणे या शहरामध्ये उद्याच्या काळात शिवसेनेची एक हाती सत्ता त्या ठिकाणी येणार आहे. अण्णांनी जे सांगितलं की परिवर्तन भारतीय जनता पार्टी जे करायला निघालेलं आहे ते जर आपण पाहिलं तर केडगावमध्ये सर्व congress आणि राष्ट्रवादीचे 8ही उमेदवार BJPमध्ये त्या ठिकाणी घेतलेत आणि त्यांना पावन करून त्या ठिकाणी BJPमध्ये आलं. हे परिवर्तन जे त्यांनी केलेलं आहे हे परिवर्तन नगर शहराच्या राजकारणाला निश्चित कलाटणी देणार आहे आणि shivsena त्या ठिकाणी एक नंबरचा पक्ष होणार आहे.
प्रभाग क्रमांक 13चा आज 28 तारीख आहे. शमी गणपतीचे तिथं आम्ही नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. चारही उमेदवारांचे हजारो कार्यकर्ते तिथं एकत्र झाले होते आणि आम्ही संपूर्ण या वार्डामधून या फेरी मारलेली आहे. सर्वत्र आम्हाला अत्यंत चांगला असा प्रतिसाद मिळालेला आहे. त्याचं कारण असं की आमच्या उमेदवारांनी मागील काळामध्ये जे वार्डामध्ये भरीव कामगिरी केली त्याची आम्हाला पोचपावती मिळते असं दिसून आलेलं आहे. आणि म्हणून आम्ही अगदी आत्मविश्वासाने सांगतो की वार्ड क्रमांक 13मधून आमचे चारीचे चारी उमेदवार भरघोस मताने यशस्वी होतील याबद्दल आमच्या मनात शंका नाही. कारण आपण प्रत्यक्ष ही रॅली पाहिलेली आहे आणि रॅलीमध्ये जे सहभागी झालेले आहेत हे याच वार्डामधले.
या प्रचार शुभारंभाला मोठ्या संख्येनं आबालवृद्ध उपस्थित होते. यामध्ये महिलांचा जास्त समावेश होता.
शांत बसलेल्या वाघाला दुबळा समजू नका, काही तुम्हाला नादाला आमच्या लागू नका. फक्त एकच shivsena, shivsena, नागपुरा, नागपुरा, एव्हरीबडी से कोणाला रे कोणाला, कोणाला शिवसेनेचा वाघ आला, shivsena, shivsena.
D J Somnath, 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 Somnath.
अपनी.